ते मानकरवाडी अंतर्गत पंतप्रधान पंतप्रधान सडक योजनेतून जो रस्ता चालू आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा आहे आणि त्या रस्त्याच्या कडेला फक्त दोन फुटाच्या अंतरावर विहिरी आहेत. त्या विहिरीमध्ये केव्हाही केव्हाही माणूस जाऊ शकतो आणि त्याच्या अंतर्गत हे जे चाललेलं आहे तर इथले जे ग्रामस्थ जे जमा झालेले आहेत त्या ग्रामस्थांना मी काही प्रश्न विचारणार आहेत, तर त्यांनी त्यांच्याबद्दल थोडी माहिती द्यावी.
माझं नाव अमरदीप बाळासू पवार. मी क्रंतवणी या ग्राम अं, ग्रामपंचायतचा रहिवासी आहे. विषय काय आहे की हा जे रस्ता आहे ह्या रस्त्यात दोन ते तीन फूट अंतर आहे. त्या तीन फुटावर माझ्या विहिरीचा कोपरा आहे. चुकून जर एखादी गाडी ह्यात जर गेली, एक तर पहिली गोष्ट ह्या विहिरीला पायऱ्या नाहीत, जर गेली तर तो माणूस खालीच राहणार, माणूस आणि माणूस काय वर येणार नाही तो. त्यामुळे माझी इच्छा काय आहे की कमीत कमी सरकारने ह्या इथून कमीत कमी त्या कट्ट्यापत्र हे कट्टा करून द्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुम्ही त्या अधिकाऱ्यांचा बी पाठपुरावा केला, किती वेळा पाठपुरावा केला तुम्ही?
त्यांना मी एकदा फोन केला होता. त्यांना फोन केला तर ते म्हणले की आमच्या करारात हे काय बसत नाही. मग मी ते मला काय म्हणले की जे आपलं पत्र्याचं कंपाऊंड असतं का नाही ते मी करून देईल. ह्या संद- संदर्भात मी दुसरी जी आहेत का ना आमची रामभाऊ थोरात त्यांना ही कल्पना दिलेली आहे. त्यांनी त्या गोष्टी त्यांना मेल बी केलेला आहे की बाबा ही जी कटडा आहे हा खूप गरजेचा आहे, कारण तो जो रस्ता आहे मानकवाडी बंबरवाडी जो रस्ता आहे त्या रस्त्यावर विहिरी ह्या दहा फूट अंतर असता असताना बी त्यांचा कटडा बांधला आहे. मग हे दोन फूट दोन फूट असताना का बांधत नाहीत, हा माझा मोठा पहिला प्रश्न आहे.
ग्रामस्थांची फार मोठी मागणी नाही, थोड थोड्यामध्ये की ज अपघात जास्त टाळण्यासाठी अपघात होण्याच्या अगोदरच यांना न्याय मिळवून द्यावा. एक्सप्रेस न्यूजसाठी गजानन टिंगरे, इंदापूर. आम्ही एक्सप्रेस न्यूजमधून कर्दनवाडी गावाच्या मध्यभागावर आलेलो आहे आणि तिथंच आम्ही जे रस्त्याची पाहणी करत असताना त्या रस्त्यामध्ये बाजूला कठाडेसुद्धा केलेले नाहीत. केव्हाही वाहन खाली जाऊ शकतं, इथून कोसळू शकतं. क अशा पद्धतीनं ठेकेदारांनी जे काम चालू केलेलं आहे तर ते त्यांच्या वैयक्तिक ठेकेदारीमध्ये बसत नाहीत, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की ह्याच्या जे उत्कृष्ट काम करण्याऐवजी त्यांनी जो कट्टा बांधलेला आहे त्या कट्ट्याच्या बाबतीत बघायचं झालं तर इथून हजारो लोक जा लोकांचं जाणं येणं चालू असतं आणि इथून जवळजवळ दहा ते चौदा गावांचा हा रस्ता जोडलेला आहे. चौदा गावांची वाहतूक चालू असती अशा पद्धतीने. तर गावकऱ्यांची, कर्दनवाडी गावकऱ्यांची मागणी एकच आहे की तुम्ही ह्या कटाड्याला सुरक्षितता बांधून द्यावी, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आणि तसेच हा कटाडा बांधत असताना तो कटाडासुद्धा पडलेला आहे.
खत्री कॉन्ट्रॅक्टरनेही काम घेतलेलं होतं आणि गावकऱ्यांची एकच विनंती आहे की आमची लहान मुलं किंवा शाळेत जाणारी मुलं हे जे जात असतात गाडीवरनं कधी पण पडण्याची शक्यता असते. ही दहा गावांना जोडणारा रस्ता आणि ह्या जोडणाऱ्या रस्त्यामध्ये कट्टासुद्धा नाही, केव्हाही इथं अपघात होऊ शकतो, अशी गावकऱ्यांची कळकळीची विनंती आहे. एक्सप्रे एक्सप्रेस न्यूजसाठी गजानन टिंगरे, इंदापूर. अशा पद्धतीने मोहितेवाडीपाशी मानकर वस्तीला जाताना मानकरवाडीला जाताना हा एक इथे एक विहीर आहे. त्या विहिरीच्या कटाळ्याच्या कटाडा नसल्यामुळे एक मोटरसायकल अपघात होता होता टळलेला आहे. त्याच्या संदर्भात इथले स्थानिक रहिवासी बोलतात तुमच्याबरोबर.
शिवाजी भानुदास मानकर. आमच्या घरासमोर एक विहीर आहे. त्यांना आम्ही कॉन्ट्रॅक्टरला वेळोवेळी सांगितले, बाबा ह्या विहिरीच्या कडेने तुम्ही कटाडा टाका, तर त्यांनी काय आम्ही करतो करतो म्हणून तशी निघून गेले. एक दिवशी पावसामध्ये असाच एक टू व्हीलरवाला घसरून त्या विहिरीत जाता जाता वाचला.
मी टाकले म्हणून सांगा, नानासाहेब सोपान मोहिते स्वतः वीर मालक, वारंवार सांगून सुद्धा ब- कंत्राटदारांनी जसं लांबणीवर नेलंय, करतो करतो म्हणलेत, तर त्याची दखल घ्यावी. ॲक्सिडेंट झाला त्याला जबाबदार कोण राहणार? आज फोर व्हीलर येते, टू व्हीलर येते, आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही, कारण गाड्या अनेक येतात ह्या मार्गे. रस्ता व- वर्दळीचा आहे. रस्ता म्हणजे वर्दळीचा म्हणजे इकडं व- मानकरवाडीचा आत्ता जाण्याचा आमचा रस्ता बंद झालेला आहे. पुलाचं काम चालू होतं, पूल पूलसुद्धा व्यवस्थित काम झालेलं नाही, याचीसुद्धा दखल घ्यावी. रोडच्या कडेला असल्यामुळे, कटाडा न बांधल्यामुळे एखादा जर ॲक्सिडेंट गाडीवाला त्यात गाडीत जाऊन पडला तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, कॉन्ट्रॅक्टदाराला जबाबदार धरण्यात येईल.
Thank you.